खूप खूप वर्षांपूर्वी चंद्रप्रकाश नावाच्या एका छोट्याशा गावात रात्रीच्या वेळी सगळीकडे शांतता पसरलेली असायची. गावाच्या मागे एक रहस्यमयी जंगल होते, ज्याला मायावन म्हणत. या जंगलात उंच उंच झाडं, चमकणारी फुलं आणि विचित्र आवाजांचा भयान माहोल होता. गावकरी सांगायचे की मायावनात एक प्राचीन किल्ला आहे, जिथे राणी मायावी राहते. ती एक जादुई राणी होती, जी आपल्या जादूच्या दागिन्याच्या सहाय्याने गावाला वाईट शक्तींपासून वाचवत असे. हा दागिना इतका शक्तिशाली होता की त्याच्या प्रकाशाने अंधारातही दिवस उजळायचा. एके रात्री गावातील तीन मित्र आरव, माया आणि सिद्धी गावाच्या चौकात बसून मायावनाबद्दल गप्पा मारत होते. चंद्र आकाशात चमकत होता आणि थंड हवेचा झुळझुळ आवाज येत होता. माझ्या आजोबांनी सांगितलं, राणी मायावीचा दागिना खरंच जादुई आहे, त्यात सगळ्या जगाची शक्ती आहे, सिद्धी उत्साहाने म्हणाली. पण मला वाटतं ती फक्त गोष्ट आहे, मायाने संशयाने म्हटलं. जर खरंच आहे तर आपण जंगलात जाऊन पाहायला हवं, आरवने धाडसाने सुचवलं. तेवढ्यात जंगलातून एक चमकदार निळा प्रकाश चमकला आणि एक मधुर पण गूढ आवाज आला. कोणीतरी माझी मदत मागत आहे, कोण आहे तिथे? मुलं एकमेकांकडे पाहून थबकली. हा कोणाचा आवाज आहे? मायाने घाबरत विचारलं. राणी मायावी, सिद्धीने हळूच उत्तर दिलं. आरवने धैर्य गोळा केलं आणि म्हणाला, चला आपण जाऊन पाहू. जर राणी मायावी खरंच आहे तर ती आपल्याला भेटेल. तिघही जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलात पाऊल ठेवताच त्यांना एक वेगळाच अनुभव आला. झाडांमधून विचित्र आवाज येत होते आणि फुलं रात्रीच्या अंधारात चमकत होती. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक प्राचीन झाड दिसलं, ज्याच्या खोडावर विचित्र नक्षीकाम होतं. त्या झाडाखाली एक सुंदर स्त्री उभी होती. तिच्या गळ्यात एक चमकणारा दागिना होता, जो रात्रीच्या अंधारात ताऱ्यांप्रमाणे चमकत होता. ती होती राणी मायावी. मुलांनो, तुम्ही इथे काय करत आहात? राणी मायावीने मधुर आवाजात विचारलं. तिच्या डोळ्यात एक चिंता दिसत होती. आम्ही तुमचा आवाज ऐकला आणि इथे आलो, आरवने धाडसाने उत्तर दिलं. राणीने स्मित हास्य केलं आणि म्हणाली, तुमचं धैर्य मला आवडलं, पण तुम्हाला माहीत आहे का, हा दागिना सध्या धोक्यात आहे. कालभैरव, एक वाईट जादूगार, हा दागिना चोरण्याचा प्रयत्न करत आहे. जर हा दागिना त्याच्या हातात गेला तर संपूर्ण चंद्रप्रकाश गाव आणि मायावन नष्ट होईल. मुलं अवाक झाली. पण आम्ही काय करू शकतो? मायाने विचारलं. राणी मायावीने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुमच्यात धैर्य आणि बुद्धिमत्ता आहे. मला तुमची मदत हवी आहे. हा दागिना वाचवण्यासाठी तुम्हाला मायावनातील 3 जादुई चाचण्या पार कराव्या लागतील. पहिली चाचणी आहे बोलणाऱ्या झाडाचं कोडं.
त्या क्षणी त्या प्राचीन झाडातून एक खणखणीत आवाज आला. मी आहे मायावनाचा रक्षक. माझं कोडं सोडवा तरच पुढे जाल. मुलं एकमेकांकडे पाहत होती. त्यांचं हृदय धडधडत होतं, पण त्यांनी ठरवलं की ते हार मानणार नाहीत. आम्ही तयार आहोत, सिद्धीने ठामपणे सांगितलं. धैर्य आणि एकजूट याने कोणतीही अडचण दूर करता येते. कोणतीही भीती असली तरी मित्रांसोबत मिळून तिचा सामना करा. पुढच्या भागात बोलणारं झाड मुलांना एक गूढ कोडं देईल. मी आहे जे दिसत नाही पण सगळीकडे आहे. मी आहे जे बोलत नाही पण ऐकतं. मी काय आहे? मुलांना हे कोडं सोडवावं लागेल आणि जंगलातील पुढील साहसाला सामोरे जावं लागेल.